अग्निपुराण यामधील आपण छोट्या छोट्या कथा बघणार आहोत. वैश्वदेव करताना नुसते मंत्र म्हटले तर मंत्र सर्वांच्याच लक्षात येतात असं नाही. आणि मग आपल्याला वाटतं की हे काय चाललंय, आपण का हे बघतोय रील, असं न वाटता आपण आमची छोटी कथा रोज ऐका. अग्निपुराण 18 पुराणातील भारतीय संस्कृती आणि धर्मतत्वाचे सामान्य जनांसाठी विद्वान महर्षींनी संकलन केले आहे. नीती, सदाचार आणि सच्चरित्र याचे शिक्षण देणारे असे अतुलनीय अतुल हिमालय शिक्षक म्हणजे ही पुराणे. पुराणाचा सर्वे शास्त्राणा पुराणाम सर्वशास्त्राणाम प्रथमं प्रथमं ब्रह्मणा स्मृतम उत्तम सर्व लोकानां सर्व ज्ञानोपपादकम. म्हणजे ब्रह्मदेवाने समस्त शास्त्रांच्या प्रथम पुराण अवलोकिली, कारण जगात सर्वश्रेष्ठ ज्ञान देणारी पुराणे हीच होत. ही पुराणे मुळात ब्रह्मदेवाने निर्माण केली असे म्हणतात आणि व्यासांनी त्यांना ग्रंथरूप केले. मूळ अग्निपुराणातील आशय व विषय कायम ठेवून त्याला योग्य असे वर्तमानकाळी रूप दिले ते श्री अग्निपुराणातील ज्ञान म्हणजे भारतीय प्राचीन विद्यांचा हा विश्वकोश आहे. यात धर्म, कर्म, मोक्ष या पुरुषार्थाचा जसा परामर्श घेतला आहे तसाच या संदर्भातील अनेक कथांचाही तेथे आपणाला साक्षात्कार होतो. अग्नीने सांगितलेले पुराण म्हणून याला अग्निपुराण असे म्हणतात. आपण त्याची प्रस्तावना पाहिली. रोज आपण अग्निपुराणातील गोष्टी पाहूया आणि यूट्यूबला माझ्या या गोष्टी मिळतील. आणि तुम्ही जर अग्नी आपल्या या वैश्वदेवाला सोडले गेलात तर अजून तुमची दुधात साखर, अजून खूप खूप तुम्हाला त्याचा उपयोग होईल. जय श्रीकृष्ण, जय अग्निदेवते. आमच्या यूट्यूबला जोडलेल्या सर्व सर्व जातकांचं कल्याण भव, कल्याण भव. सर्वांना आमच्या वैश्वदेव उपक्रमाला तसेच आमच्या श्री स्वामी समर्थ जपसंकल्प सशुल्क जपसाधनेस जोडायची सर्वांना बुद्धी हो म्हणून मी अग्निदेवतेला प्रार्थना करते. ओम अग्नये स्वाहा, अग्नये नमः.